नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता या दिवशी येण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. शेतकरी बांधवांनो, राज्य शासनाकडून वर्षाला सहा हजार नमो शेतकरी महासन्मान निधीचे दिले जातात. आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती पहिला हप्ता, दुसरा हप्ता, तिसरा हप्ता, चौथा हप्ता, पाचवा हप्ता, सहावा हप्ता आणि सातवा हप्ता या ठिकाणी वितरण झालेला आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग झालेला आहे. पण आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा लागलेली आहे ती नमो शेतकरी महासन्मान निधीच्या आठव्या हप्त्याची. याच्याबद्दलच आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर नमो शेतकरीच्या अधिकृत वेबसाईटवरती गेल्यानंतर या ठिकाणी तुम्ही तुमचं बेनिफिशरी स्टेटस पाहू शकता की तुम्हाला हप्ता भेटणार आहे किंवा त्याच्यामध्ये काही तफावत आहे, तर आताच या ठिकाणी दुरुस्त करून घ्या. होय, तुम्हाला हप्ता आता लवकरच मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, मेन वेबसाईटवरती गेल्यानंतर बेनिफिशरी स्टेटसवरती तुम्ही तुमच्या मोबाईल क्रमांकाच्या किंवा आधार क्रमांकाच्या आधारे तुम्ही तुमचं या ठिकाणी बेनिफिशरी स्टेटस पाहू शकता. लक्षात ठेवा शेतकरी बांधवांनो, पी एम किसान योजनेचा जो हप्ता आहे एकवीसवा, तो आपल्या महाराष्ट्र राज्यातील त्र्याण्णव लाख शेतकऱ्यांना मिळालेला आहे. आता एवढे शेतकरी नमो शेतकरी महासन्मान निधीच्या आठव्या हप्त्यासाठी पात्र राहतील. पण याच्यामध्ये बे असं आहे, काही शेतकऱ्यांची डेबिटी नाही, त्याच्यानंतर सातबाऱ्यामध्ये तफावत, या ठिकाणी संमतीपत्र, असे बरेच काही अडचणी असल्यामुळे काही शेतकरी या ठिकाणी अपात्र राहतील. जर ते त्यांनी दुरुस्त केलं तर नक्की त्यांनासुद्धा या ठिकाणी हप्ता भेटेल. तर नमो शेतकरी महासन्मान निधीचा सातवा हप्ता गेल्या वेळेस एक्क्याण्णव लाख पासष्ट हजार एकशे छप्पन शेतकऱ्यांना अठराशे ब्याण्णव कोटी आता हे वितरित झालेले आहेत. एवढेच शेतकरी आता या ठिकाणी जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात नमोचा आठवा हप्ता जमा होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेला आहे. पण अधिकृत घोषणा नाही. अधिकृत घोषणा झाल्यानंतर लवकरच आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला सांगितलं जाईल.